बाळा, काय नाव आहे तुझं? कसा अनुभव होता छावा चित्रपट पाहण्याचा?
नमस्ते, मी वैभवी नागरगोजे. आज अ, मी सातवी सातवी वर्गात शिकते. आज आम्हाला छावा हा चित्रपट दाखवण्यास रमा अ, चित्रमंदिर येथे नेलं होतं आणि अतिशय सुंदर असा हा चित्रपट होता. आणि पहिल्या पहिल्यांदा आम्हाला सगळ्यात जास्त अ, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका फार आवडली. म्हणजे ती कधीच भिले नाहीत. आम्हाला ही भूमिका त्यांची फार आवडली. त्यांच्याकडून प्रेरणा घेणारी ही भूमिकासुद्धा आवडली. पुन्हा पुन्हा नंतर पहिल्या पहिल्यांदा आम्हाला सुरुवातीला फार छान वाटलं. पुन्हा शेवटून असं वाटलं की त्या औरंगजेबान औरंगजेबाचा एकदाच हे झालं असतं तर आम्हाला हे न नसतं हे झालं होतं. पुन्हा नंतर शेवटला आम्ही खूप रडलो. असा हा आमचा चित्रपट अगदी छान गेला आणि असेच आम आम्हाला असंच शूर शूरवीर हो- येत राहोत आमच्या जगात या, अशी आम्हाला ही आहे इच्छा आहे. धन्यवाद.
रकीब, काय सांगशील, कसा होता छावा चित्रपट? काय वाटलं तुला पाहून?
नमस्ते, माझे नाव रकीब इस्माईल शेख, ज्ञानप्रकाश शाळेतून. छावा चित्रपट हा खूप छान आहे. येसुबाई व संभाजीराजे यांचा खूप छान रोल केला आहे. विकी कौशल्य याने संभाजी महाराजांचा रोल केला आहे आणि रश्मिका मंदाना याने येसुबाई यांचे रोल केले आहे.
काय आवडलं तुला चित्रपटातलं?
चित्रपटातलं युद्ध संभाजी महाराजांनी कशी केली, खूप सारे आवडले. अजून बॅकग्राऊंड साऊंड आवडलं.
सर, ज्ञानप्रकाशच्या विद्यार्थ्यांसोबत आज छावा चित्रपट आपण पाहिले, काय आपला अनुभव आहे आणि काय विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याल सर?
अ, नमस्कार. आज ज्ञानप्रकाश अ, शैक्षणिक प्रकल्प या शाळेचे काही विद्यार्थी अ, छावा हा चित्रपट पाहण्यासाठी या ठिकाणी आलते. तर शाळा प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी बोलावलं होतं. तर विद्यार्थ्यांना हा चित्रपट पाहत असताना डायल वन वन टू असेल, महत्त्वाचे हेल्पलाईन्स असतील, त्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि चित्रपटातून मनोरंजनासोबतच त्या चित्रपटातून जो महत्त्वाचा संदेश येतो त्या संदेशाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली आणि चित्रपटाचा आनंद घेण्यासाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
राऊत सर, काय सांगाल, अ, तुमच्या विद्यार्थ्यांना ज्ञानप्रकाश छा छावा हा चित्रपट अ, आपण दाखवलेला आहे, काय सांगाल?
ज्ञानप्रकाश विद्यालय नेहमीच विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतं. आज ज्ञानप्रकाश विद्यालयातील चारशे सत्तर मुलं छावा हा चित्रपट पाहण्यासाठी शाळेच्या वतीनं सर्व विद्यार्थी गेले होते. छत्रपती संभाजी महाराज यांचं जे जीवनचरित्र आहे हे विद्यार्थ्यांना समजावं, त्यांचं आपल्या धर्माप्रती आणि एकूणच त्यांनी जे इतिहासामध्ये केलेलं जे कार्य आहे ते विद्यार्थ्यांना समजावं, इतिहास विद्यार्थ्यांना लक्षात यावा यासाठी शाळेनं हा उपक्रम राबवला होता. आज विद्यार्थ्यांनी हा छावा हा चित्रपट पाहिला. अत्यंत उत्साहाने विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य हे विद्यार्थ्यांना समजलं. इतिहास जिवंत अनुभवण्याचं जे एक प्रसंग असतो तो या निमित्तानं विद्यार्थ्यांना या चित्रपट पाहत असताना अनुभवता आला. जय भवानी जय शिवाजी या उत्तुंग घोषणा देत विद्यार्थ्यांनी हा चित्रपट पाहण्याचा अनुभव घेतला. खरंच आज विद्यार्थ्यांना इतिहासामध्ये जाऊन आपण किती महान कार्य करणाऱ्या अशा संघर्ष योद्ध्याची कथा आपणाला या निमित्तानं या ठिकाणी विद्यार्थ्यांना अनुभवता आली. छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन एका विशाल त्यांचं जे कार्य आहे ते विद्यार्थ्यांना अनुभवता आलं. धन्यवाद.
तृप्तीताई, काय सांगाल, जवळपास चारशे सत्तर ऐंशी विद्यार्थ्यांना आज तुम्ही ज्ञानप्रकाशच्या छावा चित्रपटाची अनुभूती दिलेली आहे, काय वाटलं, काय प्रतिक्रिया आल्या विद्यार्थ्यांच्या, काय सांगाल?
नमस्ते सर. एकूणच चौथीला इतिहासमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. मुले वेगवेगळ्या कथा ऐकतात, प्रसंग वर्णन करतात आणि मुला मुलांमध्ये जेव्हा प्रार्थना सभेत विविध गाणी होतात तर एक उत्साह असतो मुलांमध्ये. बऱ्याच गोष्टीतून मुलांना प्रेरणा पण मिळत असते. आज चित्रपट पाहत असताना मुलं खूप एकाग्रतेने पाहत होती. एक एक प्रसंग त्यांच्या डोळ्यासमोरून जेव्हा चित्रित होत होतो तर मुलांच्या चेहऱ्यावर म्हणजे एक वेगळाच आनंद पण होता आणि स्फूर्ती होती मुलांकडे. शेवटचा जेव्हा प्रसंग चालू होता तर मुलांच्या डोळ्यात अक्षरशः पाणीसुद्धा होत असे. एकूणच हा चित्रपट प्रेरणा देणारा, मुलांचा उत्साह वाढवणारा आहे.